पण आत्ताच मी पोचलो आहे कणकवलीमध्ये जे सापळे शोरूम आहे, शोरूम म्हणजे servicing सेंटर, तिथे आलेलो आहे सापळे ऑटो servicing मध्ये. तर आपल्या गाडीचं आज दुसरं servicing आहे. तर आता बघूया किती रनिंग झालं आहे. पाच हजार रनिंगनंतर servicing होतं, पण आपल्याला यायला मिळालं नाही. तर आपल्या गाडीची रनिंग झाली आहे सहा हजार आठशे. तर आता बघूया दुसरं servicing असल्यामुळे किती खर्च येतो याचा अंदाज पण मी तुम्हाला देईन या व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्यामध्ये फक्त काय व्हील अलाइनमेंट, बॅलन्सिंग आणि रोटेशन, म्हणजे पुढचे टायर मागे, मागचे टायर पुढे, एवढंच होणार आहे. पण त्याचा किती खर्च असणार आहे तो मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ते बघा आपल्या गाडीला नंबर लागले आहेत, बघू शकतास. <laughs> वॉशिंग मशीन चालू झाली आहे. आणि हे मी कणकवली आहे. जर तुम्ही तुमच्याकडे मारुती सुझुकीची गाडी आहे, तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस करायचं असेल ना, तर तुम्ही इथे सापळे ऑटो सर्व्हिसला भेट द्या. तर बघूया आता काय काय काम कसा कसा होतं आता, तर तुमका या व्हिडिओमध्ये दाखवते मी. ते डायमंड कट घेऊक सांगी होते.
हा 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 ते असे त्यापेक्षा हे बरे वाटतात.
हां हो, हे बघा अकडी वॉशिंग आणि जी काय तुमच्या गाडीची कामं आहेत ना ती आतमध्ये केली जातात. हे बघा एकदम प्रशस्त असा आणि भरपूर असे सगळे व्यवस्थित असं काम केलं जातं आणि तुमच्या डोळ्याच्या समोर काम केलं जातं. त्याच्यामुळे तुमका टेन्शन घेऊची गरज नाही की तुम्ही एका साईड का, गाडी एका साईड का. बघू शकतास किती मोठा मोठो एरिया तो वर्कशॉपचो. त्याच्यामुळे टेन्शन न घेता बिंदास आहे गाडी आणा आणि काम करा. आपली गाडी आता ती बघा त्या साईड का, बघूया आता. चला फायनली आपली गाडी झालेली आहे. आता वॉशिंग का किंवा टेस्टिंग का जातली नाही, वॉशिंग का चालली आहे.
काय झालंय?
अलाइनमेंट का, अलाइनमेंट करू गेली आहे. आता व्हील अलाइनमेंटसाठी गेलेली आहे गाडी, बघू शकतास. आता ऑलमोस्ट आपला आतला रोटेशन वगैरे मारून झालात, म्हणजे पुढचे टायर मागे मागचे टायर पुढे करून झालेले आहेत. तर आता व्हील अलाइनमेंट झाली की अगदी वॉशिंग का जातली गाडी. त्याच्यानंतर तुमका मी एक अंदाज देतोय की दुसऱ्या servicing का किती खर्च येतात तो. आपली गाडी आहे ना ती वॉशिंग का घेतलेली असा, वॉशिंग झाली की आहे ना निघूया आपण. फायनली आपली गाडी वॉशिंग का जातली आहे वरती, साईडने पुन्हा बिन्ना वॉश करून झालेली आहे. ती बघा आता आपली गाडी मागे घेतात. ती बघा वॉशिंग का जातली.
आणि काय कितपत खर्च येईल तो तुमका मी या व्हिडिओच्या शेवटी सांगतलंय. मस्त चकचक. आधी आपली गाडी काय जास्त घाण नव्हती, पण म्हटलं या फ्री असता ना, कशाक सोडा, वॉशिंग यांचा फ्री असता. ते बघा गाडी गेलेली आहे रॅम्पवर. आणि हैसुली ना वॉशिंगचा माका लय भारी आवडता. आता बघा हे मशीन कशी काम करीत ती बघा, भारी वाटता बघू. का तुमका सांगवतंय ना, मशीनने धुतली जाता ती बघा. गाडीवर फोम लावून घेतील आणि त्याच्यानंतर परत एकदा ह्या फिरवतील. जा ऑटोमॅटिक आता बघितलास ना गाडी धुवचा, ता दाखवत आता फोम मारतात नाही बघा, बघू शकतास. फोम लावतील आणि कपड्यांनी परत पुसून घेतील वाटता, सगळीकडे लावून घेतले. आणि त्याच्यानंतर परत ही मशीन, ही सिस्टीम बरी आहे की नाही, म्हणजे आपल्या दर फिरायला नको, ती मशीनच फिरतली. हय गाडी भरपूर असतात ना, त्याच्यामुळे असतली ही मशीन. बघू शकतात आता किती गर्दी झाली आहे ती. मी लवकर इलेलं आहे पहिल्यांदा, म्हणजे शोरूम उघा म्हणजे servicing सेंटर उघडताना तेव्हा तेव्हा इलेलं आहे. तर बघू शकतास आता गर्दी झाली. नंतर लेट इलास की जरा प्रॉब्लेमच होता. ते बघा आता फोम लावून झालो, आता तो पुसून घेतले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर परत मशीन चालू करतील. तर आपण दाखवते तुमका. मित्रांनो ह्या साबण लावून झालेलो हा, आता ती मशीन चालू करतील बघा. वॉश वगैरे करून झाली, आता अकडनं ते ड्राय करून म्हणजे पुसून वगैरे घेतात. आतमधनं सगळं ओव्हर वगैरे लावून घेतले, आतले सगळे मॅटिंग वगैरे सगळे काढून ठेवले नाही आत. गाडी आपली रेडी होऊन निघालेली आहे. मस्त कशी चमकता बघा, हवा भरूक चालली वाटतं. मस्त एक नंबर यांची सर्व्हिस हा, आवडली आपल्याक.
मित्रांनो, आपला बिल झाला बाराशे रुपये, म्हणजे अकराशे सत्तर रुपये बिल झाला. तर मी तुमका बिल नंतर दाखवतोय, फोटोकॉपी त्याची टाकतोय. आणि एवढा काय मोठा विषय नव्हता, बॅलन्सिंग होता, रोटेशन होता आणि अलाइनमेंट होता आणि गाडी वॉशिंग बिशिंग सगळा. तर त्याच्यामुळे अकराशे सत्तर रुपये बिल झालेला असा. आणि आता तिसऱ्या एका पण मी तुमका सांगेन, तिसऱ्या एका मी अकडी नाही करतलय, गोव्यात जातलय. मग तकडी बघूया आपण किती होता आता. तर चला, मी जाणार होते नाश्ता करू, पण बायकोन फोन केला माका कपडे घेऊन जावचे आहेत. तर म्हटलं माराने नाश्ता, बायकोचे कपडे घेणं महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, ह्या असा असा बिल इला, ह्या बघा. आणि टोटल झालेली असा अकराशे सत्तर, पाच हजार रनिंग का अकराशे सत्तर खर्च येलो. पहिल्या servicing का साधारण पंच्याहत्तर रुपये खर्च येलेलो. तो पण पंच्याहत्तर रुपये इलो म्हणजे कसा, मी ह्या घेतलेला आहे गाडीत टाकूचा आता घेतात बघा, काचीवर पाणी मारत होता, लिक्विड घेतात ता ह्याचे डिटेल्स आहेत आपल्या अलाइनमेंटचे. तर दुसरा servicing चो अकराशे सत्तर रुपये खर्च आणि पहिलं तुमका सांगितलं आहे. तर तिसरा servicing मोठा असताला म्हणजे त्यात ऑइल बिल बदली होतला, तर आपण बघूया आपण. तर चला, तर ह्याच तुमका दाखवचा होता की दुसऱ्या servicingमध्ये काय काय होता, ह्या तुमका त्या व्हिडिओमध्ये समजला. आणि तुम्ही जर आपल्या हैसुले असाल तर एक माझा मत हा, बाकी तुमची मतं काय असतील तर जर काय असतात निगेटिव्ह पॉझिटिव्ह जी काय मतं असतील ती माका कमेंटमध्ये सांगा. तर मी तर रेकमेंड करीन आपल्या सिंधुदुर्गातले असाल तर सापळे शोरूम, त्यांनी काय माका पैसे दिले नाही बोला, तर मी माझा मत सांगते जा माका आवडला तर. तर सापळे शोरूममध्ये, सापळे servicing सेंटरमध्ये तुम्ही जाऊन सर्व्हिस करू शकता. चला तर मित्रांनो, ह्यो फक्त ह्याचीच इन्फॉर्मेशन देऊचो व्हिडिओ होतो, असो काय वेगळं काय नव्हतं केलेलं. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.